हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अनोळखी भावना. राधिका पुण्यातील एका कॉलेजमध्ये BCom करत होती. साधी, शांत, पण डोळ्यात स्वप्न भरलेली मुलगी. तिला प्रेमावर विश्वास होता, पण कोणी तिच्यासाठी बनलेलं आहे का हे तिलाही माहीत नव्हतं. तो दिवस खास होता. कॉलेज फेस्टचा. मोठा गोंगाट, लाईट्स, रंगीत कपडे आणि कॉलेजमध्ये कुणीतरी गिटारवर तुझ्यात जीव रंगला वाजवत होतं. राधिकाचं लक्ष तिकडे गेलं. स्टेजवर उभा होता आदित्य. उंच, सडपातळ, डोळ्यात खोलपणा आणि हसताना गालावरची गोड खळी. तो गाणं संपवताच त्यांच्या नजरा भेटल्या. त्या काही सेकंदातच राधिकेच्या छातीत काहीतरी हललं. हे काय आहे? मी त्याच्याकडे एवढं का बघतेय? ती स्वतःलाच विचारत होती. दुसऱ्या दिवशी लायब्ररीत राधिका बसली होती. टेबलावर पुस्तक होतं, पण तिचं लक्ष काही लागत नव्हतं. आणि अचानक तिच्यासमोर एक पुस्तक सरकवलं गेलं. Cost accounting. तुला लागणार आहे ना हे? मी पाहिलं, तुझ्या बॅगमध्ये नोट्स नाहीयेत. आवाज ओळखीचा होता. राधिका वर बघते, समोर आदित्य उभा असतो. तेव्हापासून दोघं रोज भेटायला लागले. सुरुवातीला साध्या गोष्टी, मग हळूहळू लायब्ररीतले तास वाढायला लागले. कॅन्टीनमध्ये कॉफीच्या कपांवर गप्पा वाढायला लागल्या. राधिकाला एक दिवस लक्षात आलं, त्याच्या डोळ्यात काहीतरी आहे जे माझं नाव न उच्चारताही मला हाक मारतं. एकदा पावसाळ्याच्या संध्याकाळी कॉलेज सुटलं होतं. जोरात पाऊस कोसळत होता. राधिका कॉलेजच्या गेटवर उभी, छत्री नव्हती आणि पावसात भिजत होती. चल, मी सोडतो तुला. आदित्य बाईक घेऊन तिच्या समोर आला. पहिल्यांदाच राधिका बाईकवर बसली होती. त्याच्या खांद्याला हलकासा स्पर्श झाला. ती थोडी घाबरली, पण त्या क्षणी हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पावसाचा थेंब गालावरून ओघळला आणि त्याने हळूच टॉवेल पुढे केला. सर्दी होईल तुला, पुस गाल. तो स्पर्श, तो काळजी घेण्याचा लहानसा गेस्चर राधिकाच्या मनात खोलवर काहीतरी उमटला.
एके दिवशी रात्री राधिकाला आदित्यचा मेसेज आला. तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. उद्या टेकडीवर भेटशील का? दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं टेकडीवर भेटले. हवा थंड होती, खाली पुणं झोपलेलं आणि वरती निळं आकाश. आदित्य थोडा वेळ काही बोललाच नाही. राधिका काही बोलायचा प्रयत्न करते तेवढ्यात त्याने तिचा हात हळूच धरला. राधिका, मला माहीत नाही हे केव्हा, कसं झालं, पण तुझ्याशिवाय मला काहीच जाणवत नाही. I love you. क्षणभर राधिका स्तब्ध झाली. श्वास अडकला, डोळ्यात पाणी आलं आणि हृदयाने उत्तर दिलं, आदित्य, मलाही. पहिल्यांदा त्यांचे हात एकमेकांच्या हातात घट्ट अडकले. त्या क्षणी जणू संपूर्ण जग थांबलं होतं. सगळं परिपूर्ण चाललं होतं, पण नशिबाला काही वेगळंच मंजूर होतं. आदित्यला परदेशातून मोठी जॉब ऑफर आली. राधिकाला सोडून जायचं नव्हतं, पण स्वप्न दोघांची मोठी होती. एअरपोर्टवर राधिका रडत होती. आदित्यने तिच्या गालावर हात ठेवून कुजबुजला, मी परत येईन, पण वचन दे माझी वाट बघशील. राधिकाने डोळ्यातलं पाणी पुसून होकार दिला. ती वाट बघत राहिली. महिने गेले, वर्षं गेली, आदित्यचा काही पत्ता नव्हता. आणि एके दिवशी अचानक राधिकाला एअरपोर्टवर त्याचा मेसेज आला. मी परतलो आहे, टेकडीवर ये. आपल्या पहिल्या भेटीच्या ठिकाणी. ती धावत टेकडीवर गेली आणि तिथं आदित्य उभा होता. त्याचं हसू तसंच, डोळ्यात ओलावा, हातात एक छोटंसं अंगठीचं बॉक्स. त्याने फक्त एकच वाक्य उच्चारलं, माझ्याशी लग्न करशील? राधिकाच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्याचा पहिला स्पर्श आणि त्याचं शेवटचं प्रेम पूर्ण झालं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.